जव्हारमधील वावर वांगणी ग्रामपंचायत हद्दीतील सायवन ओझर रस्ता बेहेडगावजवळ मुसळधार पावसामुळे खचला आहे. नागरिकांची यामुळे तालुक्याशी संपर्क देखील तुटला आहे. दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोनच्या सुमारास मुसळधार पावसामुळे जव्हार तालुक्यातील अतिदुर्गम भागात असणारी वावर वांगणी ग्रामपंचायतमधील सायवन ओझर मार्गावरील बेहेडगाव येथे रस्ता पूर्णपणे खाली खचून गेला आहे. या घटनेमुळे विद्यार्थी, गरोदर माता तसेच गावातील सर्वसामान्य नागरिकांचा तालुकाशी संपर्क पूर्णपणे तुटला आहे. या मार्गाने पर्यायी रस्ता उपलब्ध नसल्याने नागरिक सध्या मोठ्या अडचणीत सापडले आहेत. आपत्कालीन परिस्थितीत रुग्णवाहिका व अन्य वाहनांची वाहतूक ठप्प झाल्याने ग्रामस्थांमध्ये सध्या चिंतेचे वातावरण आहे.